आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सर्वात उंच आणि सुशोभित पुतळा म्हणून कळवणच्या शिवस्मारकातील छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा ओळखला जातो. छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा उभा करणं हा अस्मितेचा आणि संवेदनशील विषय असून त्यासाठी धाडस लागतं आणि ते शिवस्मारक समितीचं अध्यक्ष भूषण पगार यांनी दाखवलंय. शिवस्मारकामुळे कळवण शहराची उंची वाढली असून शहराच्या वैभवात भर टाकण्याचं काम या निमित्तानं केल्याचं गौरवोद्गार शिवव्याख्याते यशवंत गोसावी यांनी काढले. कळवण तालुका छत्रपती स्मारक समितीच्या वतीनं शहरातील हरिओम लॉन्समध्ये शिवस्मारक समितीच्या अहवाल प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात गोसावी बोलत होते. प्रारंभी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवस्मारक अहवाल प्रकाशन नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, शेतकरी नेते देवीदास पवार, कळवण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब शिंदे, ज्येष्ठ नेते नारायण नाना हिरे, बाबूलाल पगार, प्रगतशील शेतकरी मधुकर पगार, उद्योजक सुनील संचेती, कांदा व्यापारी हेमंत बोरसे, योगेश महाजन, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, राजेंद्र भामरे, के के शिंदे, राजेंद्र पवार, सुधाकर खैरनार, प्रकाश पगार यांच्या हस्ते करण्यात आले. पुढे गोसावी म्हणाले की छत्रपतींच्या पुतळ्याचं राजकारण महाराष्ट्राला नवीन नसल्यानं राजकारण करणारे राजकारण कुठेही करू शकतात. पुतळा उभारणे हे काही 8-10 दिवसाचं काम नाही. वर्षभरात पुतळे पूर्णत्वास जात नसून आज जिल्हा स्तरावरच्या गावामध्ये छत्रपतींचा पुतळा नाही, मात्र कळवणमधील अश्वारूढ पुतळा राज्यातील अनेक पुतळ्यांपेक्षा श्रेष्ठ असल्याचं सांगून शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार आणि समितीच्या कार्याचा त्यांनी गौरव केला. शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार यांनी प्रास्ताविक करताना शिवस्मारक संकल्पना, जागेचा प्रश्न, समितीची स्थापना, लोकसहभाग, शिवप्रेमींचे योगदान, शासकीय परवानगी, आमदार नितीन पवार यांचं योगदान, ट्रॉलीसाठी कमको बँकेचे तर सुशोभीकरण कामास नगरपंचायतचं सहकार्याबाबत विवेचन केलं. यावेळी शेतकरी नेते देविदास पवार, राष्ट्रवादीचे राजेंद्र भामरे, काँग्रेसचे महेंद्र हिरे, अनिल बधान, पत्रकार मनोज देवरे, पत्रकार रवींद्र पगार यांनी मनोगत व्यक्त केलंय. सूत्रसंचालन राकेश हिरे यांनी केलंय. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक दीपक बागुल.